वैद्यकीय शिक्षण संचालक डॉक्टर दीपक म्हैसेकर यांच्या उपस्थितीमध्ये आज छत्रपती संभाजीनगर शासकीय घाटी रुग्णालय येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. निवासी डॉक्टरांसाठी लवकरच छत्रपती संभाजीनगर शासकीय घाटी रुग्णालयाच्या वतीने खाजगी वस्ती हस्तगत करून निवासी डॉक्टरांना राहण्यासाठी देण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून निवासी डॉक्टरांच्या राहण्याचा प्रश्न हा ऐरणीवर आला होता. एकाच वसतिगृहात खोलीमध्ये 3 ते 4 निवासी डॉक्टर हे राहत होते आणि त्यामुळे डॉक्टरांना राहण्यासाठी हा त्रास सहन करावा लागत होता. डॉक्टर भरतीच्या प्रश्नाला घेऊन आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शासकीय घाटी रुग्णालयामध्ये कोणती पदे रिक्त आहे या पदांचा आढावा घेऊन त्वरित भरती करण्यात येणार आहे. शासकीय घाटी रुग्णालयामध्ये अनेक वर्षांपासून भरती प्रक्रिया रखडल्यामुळे अनेक संघटनांकडून आंदोलने देखील करण्यात आली होती. मात्र या आढावा बैठकीत नंतर हा प्रश्न सुटेल असे दिसून येत आहे.
नाही नाही, आता कसं आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, मी जेव्हा होतो तेव्हा 700 बेड होते, आज 1700 बेड झालेले आहे आणि टप्प्याटप्प्याने सगळीचकडे वाढत आहेत, ॲडमिशन वाढत आहेत, बेड्सही वाढत आहेत आणि रुग्णांची संख्याही वाढते दिवसेंदिवस मेडिकल कॉलेजमध्ये. तुम्हाला माहिती आहे, कारण आता आज आपल्याकडे मी असताना जेव्हा होतं तेव्हा फक्त MSMD होतं, आज सुपर स्पेशालिटी झालं, कॅन्सर हॉस्पिटल झालं, कार्डियक लॅब व्हायला लागली, नेफ्रॉलॉजी युनिट सुरू व्हायला लागले.
CT स्कॅनसाठी वगैरे ती 7-7, 8-8 दिवसांची हे असते.
हो, आता त्याच्यावर नाही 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 वेटिंग
मग ती स्थिती खूप भयानक आहे ना सर. जर उपचार जर तातडीने करायचे तर 7-7, 8-8 दिवस तुम्हाला वाट बघावं लागते एक्सरे, CT स्कॅनसाठी.
ते तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, कारण आता आम्ही आशियन बँकेबरोबर करार केलेला आहे, त्यांच्याकडनं सुद्धा आम्ही CT scan MRI सुरू करतो आहोत आणि आपलं ह्याच्याकडनं आमचं स्वतःचं युनिट राहणार, त्यांनासुद्धा आम्ही PPP तत्वावर सुद्धा एक युनिट सुरू करतो आहोत की जे स्वतःवर ते चालतील. म्हणजे कधीच असं होणार नाही की रुग्णांना कुठं CT किंवा MRI बंद पडला अशी वेळ येणार नाही.
नाही, बंद नाही पडतं, पण 7-7, 8-8 दिवस त्यांना वेट करावं लागतं ना.
नाही नाही, मग ती वेटिंग राहणारच नाही. 3-3 सेंटर झाल्यानंतर तुम्हाला वेटिंग कसं काय राहील?
कधीपर्यंत सुरू होईल, काय होईल या?
तसं तर ॲक्च्युली 3-4 महिन्यामध्ये व्हायला पाहिजे.
कारण घोषणा होते आणि नंतर ह्या गोष्टी पाठीमागे पडत चालतात.
नाही नाही, कसं आहे की ADB म्हणजे आशियन डेव्हलपमेंट बँकेशी करार आमचा आता परवाला फायनल झाला, ADB बरोबर करार फायनल झाला, एशियन बँकेबरोबर झालेला आहे. त्यामुळे
साधारण आता हे आपल्या शहरातल्या म्हणजे या घाटीसाठी उपलब्ध कधीपर्यंत होईल, काय होईल, किती किंवा आपल्याला किती आहे CT scan किती आहे?
6 महिन्यापर्यंत दिलं, 6 महिन्यापर्यंत.
आणखी 6 महिने.
पण हो, पण आम्ही त्याच्या अगोदर तुम्हाला पेट स्कॅन द्यायचा प्रयत्न करतो आहोत. कारण पेट स्कॅन फक्त 4च ठिकाणी आहे सध्या, मुंबईमध्ये आहे सध्या. पण आता मुंबई पुणे, म्हणजे मुंबईला जे जेला पण नाही, पण मुंबई, पुणे, औरंगाबाद, नागपूर 4 शहरांना, म्हणजे जेणेकरून मराठवाड्यातनं रुग्णाला मुंबईला वगैरे जायची गरज पडणार नाही पेटसाठी.
PET scan.
पण आता आम्ही MPSCची भरती सुरू आहे. तुम्हाला पाहिलं माहीत असेल की आम्ही जवळजवळ 3500 पर MPSCकडनं भरतो आहोत, 3000च्या जवळपास, आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी इंटरव्ह्यू सुरू नाही, माझे ते 3 आठवडे होऊन गेले. नाही, पण माझं मार्चशी बोलणं झालं, मी स्टेट मार्चच्या मिटिंगला होतो, त्यांनी मान्य केलं दादांच्या समोर. हो, आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी ॲश्युरन्स दिले त्यांना.